सार्वजनिक गणेशोत्सव, ईद ए मिलाद सण उत्सवादरम्यान शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कन्हान पोलीस स्टेशनद्वारे काल बुधवारी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये रूट मार्च काढण्यात आलाय. हा रूट मार्च कन्हान पोलीस स्टेशनपासून काढून महामार्गाने आंबेडकर चौक, गहू हिवरा चौक, तासा चौक, 7 नंबर नाका होऊन परत आंबेडकर चौक, धरमनगर, दुर्गा मंदिर चौक, पटेल नगर, गांधी चौकसह आदी विविध मार्गाने भ्रमण करून कन्हान पोलीस स्टेशन येथे रूट मार्चचे समापन करण्यात आले. यावेळी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सण उत्सव शांततेत पार पाडण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. या रूट मार्चमध्ये 7 अधिकारी, 1 RCP पथक, 1 SRP platoon, 32 अंमलदार, 12 होमगार्ड सह आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.